चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, काय चाललंय आता? मी चुलीवर काय बनवते तुम्हाला नक्कीच दाखवते. आणि तेल गरम झालेलं आहे आणि याच्यात मी कुरडई पापड तळून घेतलेले आहेत आणि हे पीठ भिजवलेलं आहे. हे गूळ टाकून गव्हाचं पीठ भिजवलं आहे, गूळ टाकलाय आणि गुलगुले बनवते. रे बघा, याच्यात थोडेसे बनवलेत, तर आता चुलीवर अजून बनवते, थोडे राहिले. दाखवते. खाली पडला मोबाईल.
ते बिघडले का?
हाय. तर चला आता बनवते. अरे देवा देवा देवा, बनवते आता गुलगुले. जास्त पीठ भिजवले आहे वाटतं. छोटे छोटे बनवायचे सगळे. हात दोन काढते बाई थोडासा. चिकटले नाही पाहिजे ना, एक एक असे सुट्टे झाले पाहिजे ते. तर बघा, मस्तपैकी गुलगुले बनवते मी आता चुलीवर. कमी जाळावर भाजून घ्यायचे, कमी गॅसवरच येतं, गॅसची सवय तर. आतमधून कच्चे नाही राहिले पाहिजे, मस्त भाजले पाहिजे. थोडे राहिलेत अजून भाजायचे.
बघा, गुलगुले झाले आहेत तयार. मस्त लाल असे भाजलेत. इकडं कुरडई घेतली आणि पापडी घेतली तळून. इकडं पण गुलगुले. काढू का?